नमस्ते माझी youtube family. सर्वात प्रथम कशा आहात तुम्ही सगळे? मजेत असाल अशी मी आशा करते आणि मजेतच असाल. आजचा व्हिडिओचा उद्देश असा आहे की कालच्या दिवसामध्ये माझे अकरा हजार पाचशे सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत आणि हे फक्त झाले आहे तुमच्या सपोर्टमुळे आणि त्यासाठी मी तुमचे खूप मनापासून आभार मानते की तुम्ही छान मला सपोर्ट केलात आणि आशा करते की ह्यापुढेही तुम्ही मला असंच सपोर्ट करत राहाल. माझी फर्स्ट जर्नी तर मी पार केलेली आहे अकरा हजार पाचशे सबस्क्रायबरनी. आता दुसरी एक जर्नी बाकी आहे, ती आहे वॉच टाईम. तुम्हाला सगळ्यांना माहिती तर असेलच, पण आशा करते की लवकरात लवकर ते वॉच टाईमही तुमच्या कृपेने माझे पूर्ण होतील आणि माझी हीही जर्नी मी लवकरात लवकर कंप्लीट करेन. बस मनात जर ध्येय असेल तर आपण कुठलंही काम खूप चांगल्या प्रकारे आणि खूप सोप्या प्रकारे करू शकतो, पण ते काम सोपं करण्यासाठी तुम्ही तुम्हा तुमची मला गरज आहे आणि तुम्ही मला मद हेल्प कराल अशी मी खूप आशा करते. आणि बघू पुढची जर्नी माझी कधी पार होतीये ती. फक्त इतकंच की तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे आणि सपोर्ट कराल तुम्ही ही मी आशा ठेवते. आणि धन्यवाद परत एकदा की तुम्ही मला इथपर्यंत घेऊन आलात आणि इथपर्यंत माझी जर्नी खूप छान पार झाली आहे आणि ह्याच्या पुढची जर्नी माझी लवकरात लवकर जर्नी कंप्लीट होईल माझी अशी मी आशा करते. आणि हे सगळं तुमच्या सपोर्टनी सिद्ध म्हणजे साकार होणार आहे. तर तुम्हाला रिक्वेस्ट आहे की ह्यापुढेही तुम्ही मला असाच सपोर्ट करा आणि आधी जे सपोर्ट केलेले आहेत आणि करत आहात त्याच्यासाठी मनापासून धन्यवाद, खूप खूप thank you. आणि परत अशाच एका व्हिडिओमध्ये आपण भेटू, तोपर्यंत धन्यवाद. Thank you, thank you so much friends.